हो डेपुटी चला ना राव.
आलो बाबा आलो. लय दमच निघत नाही, लय दमच निघत नाही.
काय आमचे लग्न झाले का नाही? आयला त्या बिचाऱ्या वहिनीला.
काय नसतंय भाऊ तिचं.
नाही नाही लय नाही नाही
हा वाद लावून देशील आमच्यात. काय नाही म्हणत बाई तुला, तुला काय नाही म्हणत, ते बोलणं तेच आहे.
नाही नाही तुमचं
जा आतमध्ये, चहा नाही प्यायचा आता आम्हाला.
जीव आहे तुमचा.
चहा प्यायला येऊन आग लावीन तू. चल भाऊ चल,
अहो जीव आहे बाबा, पण एवढा वेळ कुठं?
रानात चाललोय, रानात येतो.
हरभरा आला अन्नाचा. हा ना हा ना. तर कांद्याला एवढं पाणी डेपुटी पाणी आहे पण लाईट पुराणा बुवा.
सदा भाऊ जेवल्यावर लय कटाळा आलता, कारण मी येणारच नव्हतो. आता तुम्ही हाका मारली म्हणून आलो खास.
आम्ही अहो आम्ही येतो तुमच्या वावरात चक्रा मारायला. भेंडी म्हणू नका का ऊस म्हणू नका, माग बिब
आम्ही कुठं नाही म्हणते, पण आम्ही आलो कटाळा येऊन आलो असं मला म्हणायचं. इकडून एक पाणी घेतो
बिबट्या आणायला येत होता आम्ही. हा कांदा आहे पण भावाचं लय आता पार भावाने रडकुनी आणलं पार बारावर आला. हा ना, पाणी एक द्यावं लागन, टिपाट फिरावं लागन. माना आहेत ना जिरल्या ना मग जरा कांदा आणखीन थोडं रस उतरन, पोसन थोडा रंगी.
झाले कांदा लई पोचला रे.
हा हे छोटली कुठं घालायची मग?
होय गोलटी होय.
हा त्याला भावना पिऊ
अरे दे. पण यावेळेस कांदे चांगले पैसे झाले बरं का झाले लोकांचे.
लय झाले, पण आता आपले होते का
आपले काय व्हायचे काय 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 गाडी लय भारी होते.
कोण?
सदाभाऊची गाडी.
हा
सदाभाऊ वतनदार घराणं आपलं.
<laughs> चावी बी श्याम आहे त्याला.
हा आहे का असं काय बंधन काम आहे बा सदाभाऊचं. कुशाला गाडी चावी ठेवून कोणी ठेवून का इथे गाडी?
कुठं गे कुठं गेले काय नाही विसरून. टाकती खाली
असं इथं डेप्युटी बी दिसते सोबत.
काम करतेत काहीतरी.
हम्म चल काय करायचं आपल्याला, चल जाऊ दे.
काँग्रेस उपटीत का काय? ए श्याम्या गाडी लपून ठेवायची का रे?
काय याडा आहे का तू? अरे ते सदा भाऊ वतनदार घराणं आहे, ते चड्डी ढोयचं नाही आपलं. चल
नको आधीच हुक तुटायला लागली.
मग चक्कर मारायची का एखादी?
हा
चक्कर मारायची
चक्कर मारण्याऐवजी लपून ठेवून आपण त्यांची हिंगल घेऊ ना. चल हा हा चांगली ताळी लावू.
नाही नाही तरी कुठं चोरायची आपल्याला. पाहू काय होते मजा, मजा काय होती पाहू. चल घे. लव चल मी पाहतो.
बघत येत का बघत येत का बघ.
घे चल. आडून आडून गेला, आडून गेला, आडून इकडे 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 आडून गेलो. बस बस बस. स्टँड लाव, स्टँड लाव.
चल
पाण्या बघा डेपुटी किती थर साचलाय बघा. येऊ पानगळ म्हणजे खत तयार होते त्याला. आपलं आहे ना आयुर्वेदिक जांभळे.
जांभळे आले काय?
त्यांना कशाला बोलवायला पाहिजे? बिगर बिगर आवतण्याचे ते पाय पाव पाहिजे शिंजाल्या फुटला इथं
बाबा
अयो
पाईप.
इकडे ए नका त्याला काही कुठं नाही करून
त्या याच्यानी तर पैप आहे ना जोडायच्या सुद्धा लायकीच राहायच नाही. तू तर फार भोगाच करशील त्याचा.
हा मग साफ करायचं ना मग ते, एवढं काय
मागे थांब.
कुठं नाही कुठं नाही करून
ठेवलं कचरा करून.
अय वालाव्याला ते पान तसेच हे बघितले का किती आहे तर हातभर तर आलाय.
ठेवता.
एक नंबर आपली नैसर्गिक जांभळ राहते मार्केटला, एक नंबर इकाते.
नाही जांभळं दरवर्षी लय, यंदा लय बारा आलाय पण बघ.
हा बारा आलाय मग त्यालाच पाण्याचं ड्रिपच.
तुम्ही काय
जांभूळ आले नाही अजून,
हा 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 जांभळ
आता बारा आला.
आम्हाला वाटलं जांभूळ आलं म्हणून आम्ही आलो.
हा
हा ना. अय जांभळ्या अजून दोन महिने टाइम आहे त्याला लगेच. हा
चल बाबू गोम गोम.
सदा भाऊ
अरे माया वावरातली गोम मला नाही चावत, माया बरोबर नको गोमी करू.
सदा भाऊ आपल्यासाठी येते ना हे जांभळं खायला येते, त्यांना माहिती आहे सर जांभळं नाही सारा यायचं माहिती आहे.
आ? नाही आता बार आलेला आहे, बारात या.
हे सुगंधाताईने काहीतरी काम सांगितलं, सुगंधाताईने काहीतरी काम सांगितलं असं तसे
हा
हो नाही हो,
नाही यायचे. मग
ती तर नाही, ती गेली तिच्या नवऱ्याकडे आता.
गेले का
हा का सगळ्या
हा आज
सुटले बिचारे तुमच्यापासून सगळ्या सगळ्या त्याच्यामुळं
खबरा माहिती यांना. ती तिच्या नवऱ्याकडे गेली म्हणून तुम्ही इकडं आले होय.
हिने परत
म्हणलं कोणी असलं असलं पावा इकडं.
हा बोऱ्या मुसकाड फोडीन कोणी इकडं असावं म्हणजे.
बरं चला मोटर चालू केली ना,
हा म्हणजे कोणी गडी माणसं आहेत का बुवा, काय चाललंय काय नाही पाहायला आलो आम्ही आपलं असंच.
आईचा नालायक वतनदाराचं इकडे लपडे लुपडे करायचं नाही माझ्या वावरात. ते पहिलाच कांदा कुत्र्यांना का रावदाळ आहे.
झाल्या
अय उठ आल्या तू चलाय त्याची नुसतीच झेल धरायला राहतो.
चला आम्ही आलो मोटर चालू करायला सदा भाऊची
मोटर चालू केली इथं.
केली का मग?
केली.
चला डेपुटी. तू लय मोठा टांगा टाकू नको. तू कांद्याचं आहे ना दहा पाच किलोच्या आईला वडा लावशील.
नीट रे, इकडे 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 चल.
तुमच्या सोबत हिंडाव कडे साधा भाऊ साधा का ताश राव मला.
आलते काय आले तुम्ही? तुम्हाला कोणी आवाज
तर सीता नाही ये त्या डेपुटी वर उभेच. या वाफ्यातलं पाणी या वाफ्यात जात नसतं पुढल्या वेळेस. यांनी सपाट करून टाकला वरून.
बायकोचा फोन करते, दोन मिनिटं बाहेर गेलं का
कांदे काढायला आले साधा भाऊ मला लावता रोजानी.
अयो
हा तुला लावितो रोजानी.
नीट चला नीट चला चला
चला आयो.
आई ते निघले कांदे हा पायानी नाही ते.
गव्हायला घेतले.
नाही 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 वावरातून मोकळ्या हाताने जाऊ नका तुम्ही. आणि डेपुटी
<laughs>
हा
लयच वहिनींचे फोन येतेत राव, लय जीव दिसतोय राव तुमच्यावर.
जीव नाही आता तिच्या डोक्यात जेवायला का
अहो त्यांना वाटत कमून येईनात कमून येईनात गुंगरा देऊन ते कुठे गेले नसते.
नाही नाही तेवढा विश्वास आहे.
तेवढा विश्वास नाही माणसावर मग विश्वास आहे. विश्वमित्राला सुट्टी नाही झाली. आणि काय आलंय डेपुटी असा भरदार चिकना चोपडा कोणी जाळ टाकीन वाटत वाट वाटत माणूस तसा आहे ना.
तुम्ही येऊ का काय मनात ना घालून देऊ मंडळी
सदा भाऊ या असं कमून झालं, एक मोठा एक बारीक.
नाही नाही नाही
अरे खालीवर
नाही नाही तो श्याम आहे आणि हे जाले जरा खोराकात कमी पडली त्याला.
आणि झाले झाले फरक आता कमी पडला.
नाही नाही हे वरून व्यवहारचा आणि वाप्याचा आहे.
हा मग तो वरून व्यवहारलाच आहे श्याम्या, तो वाफ्यातलाच आहे.
जर जायला तो आता
आणि येरी बसल्या वाफ्यातला आहे तो, कोरडा राहतो बऱ्याच वेळा. भरू भरू भरू.
झाली त्यांची सोय झाली आता.
डेपुटी गाडी कुठं आहे?
तिथं लावली होती ना गाडी.
गाडी इथंच लावली म्हणजे इथंच लावून असं तर गेलोय.
याला पांढरे मुळीचे औषध जादा सोडलं होतं का श्यामे?
अय पांढरी मुळी, गाडी कुठे आहे?
कुरकुरा घेऊ कुरकुरा.
गाडी
कोणाची? आम्ही नाही आणली.
गाडी कुठे?
कोणाची?
चाष्टा करणार का ते गाडी, आम्हाला जायचंय.
तुम्ही कधी घेतली होती? तुमच्या नावावर कधी गाडी होती?
आम्ही मग नाही ना, आम्ही नाही आणली.
तुम्ही आयुष्य तो आम्ही नाही घेतली.
पाय पाय आलो तर आम्ही पळत.
पायी पायी आलो.
अरे बैलगाडीच्या धुऱ्यावर बसणारे तुम्ही ती गाडी बघा. तुम्ही गाडी, माझी गाडी कुठे
दादा भाऊची गाडी ते लावलेली त्यांना, आम्हाला जाऊ नका जास्त करू.
तुमची गाडी?
हा
ए, आपल्याला काय करायची यांच्या गाडीची?
आम्ही आलो तेव्हा गाडी नव्हती सदा भाऊ इथं.
नव्हती?
हा
उडून गेली का काय गाडी?
कशी होती
दे ना बालक दुसरे.
गाडी
गाडी? ना
सदा भाऊ खरंच नव्हती डेपुटी. अहो आम्ही आलो आणि तसेच पुढे वावरात तुम्ही दिसले. आम्ही काय भाऊ गाडी कुठं होती?
बहुतेक तुमची गाडी एकटीच गेली घरी.
हा हा
ती म्हणली असं
तुम्ही आणली होती का पण?
हा,
नाही नाही, गाडी मला वाटलं होतं वाजंत्र्याचा आवाज आला, एखादं तिचं लग्न लागलं असेल, गेली असेल नवऱ्याबरोबर.
मालक लागले. हा गाडी गेली.
होय चालेल
हा गेली असेल, गेली.
गाडीचं लग्न होते का रे श्यामे?
हा होतंय होतंय. गाडीचं लग्न आणि तिची चावी तिची सोय लावली नाही तर तुमची बी लग्न तुमची वरात थेट पोलीस ठाण्याच्या दारात.
ए, ए, काय
झाल्या येडाय तू. वतनदार घराण्याची गाडी करत असतील लग्न, आपल्याला काय माहिती.
आपल्याला नाही.
बुलेट संघ आहे का?
तुमचं लग्न आहे ना वरात
गाडी कुठे? गाडी कुठे? कुठे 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 मग कुठे
सांगतो
पुढे गाडी
कुठे?
आम्ही नाही लपेल तुमची गाडी.
डेपुटी.
धर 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 त्याला बोट आहे ना त्याचा.
नाही नाही ते ते तसं नाही.
कुठे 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 गाडी?
अरे नको नको डेपुटी, चेष्टा केली चेष्टा केली चेष्टा चेष्टा.
कुठे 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 पण चल
इथे इथे पलीकडे
पलीकड
घे गाडी. कुठे?
पलीकडे कुठे?
दाखव, चल पटकन
पलीकडे पलीकडे.
चल गाडी
पटकन.
आला लपायला आपण दोघं बोट मोडाय मग एकट्याच.
गाडी घेऊन ए चल गाडी पलीकडे कुठं?
ठीक आहे, इथे इथे पुढे इथं जायला
कुठं
बारवाच्या पलीकडे लावली काय थेट?
इथं होती ना.
बारा सोडली काय? कुठे?
कुठे
जायला इथंच लावली होती ना,
हा इथं होती.
मग गाडी कुठे गेली?
ते जास्त करू नका, त्या पटकन.
जमिनीत गेली का वर उडाली? गेली स्वर्गात.
अहो नाही ना सदा भाऊ, इथंच लावली होती आम्ही.
श्याम्या नाही ना, इथंच लावली होती तुम्ही
नाही
अरे सदा भाऊ तळतळले ना मग टोले खाता तुम्ही.
नाही हो टॉयलेट काय नाही.
मग द्या ना कुठे?
गाडी.
चावी तुझ्याकडं
गाडीला ठेवली होती चावी.
आईला
म्हणजे यांनी गाडी पक्की लांबवलेली.
ए भांगडे,
नाही हो सदा भाऊ, आम्ही मस्करी केली, इथं आणून लावली आणि तुमच्याकडे आलोच फक्त, म्हणलं बघू काय होतंय.
हा
बघू काय होतंय. सदाभाऊच्या म्हणजे काय कपाळात जात्यात का कुठं का काय बघा.
ए पटकन सांगा ना कुठे गाडी?
अहो नाही इथंच लावली डेपुटी.
मग गाडी गेली कुठून इथून? तुम्ही काय चेष्टा केली? तिथं गाडी लावून यायची इथं पोरं बिरं खेळत असतील तर कोणी आत टाकली का काय काय माहिती.
श्यामेन झाल्या गाडी बघा, गाडीची सोय लावा. गाडीला अजून नवं नाही फिटलं, तिथं वर्ष नाही झालेलं गाडीला.
हो आम्ही घेतलीच नाही, इथं लावली होती भाऊ. तुम्ही तुमची
चट गाडी आणा तुमची.
तू तिथून हलवलीच का?
हा यो म्हणला आपण आहे ना सदाभाऊ सदाभाऊची गंमत करू चम्मत करू.
ए ए मी मी कप मी नाही म्हणलो, तूच म्हणलास.
तुम्हाला गवळी साहेब तालुक्याचे साहेब पोलीस स्टेशनचे त्यांना फोन लावितो आणि तुमच्या गाडीची सोय माझ्या गाडीची सोय तुमच्याकडून करून घेतो.
येते गाडी आपण.
गाडी तुम्ही गाडी बाकी माहित नाही नाही हो नाही हो काय इथे गाय बाण्यावाला ना.
अहो नाही हो, हो ऐका ना, आम्ही कधी घेतली चोरली नाही आम्ही गाडी लावली कुठे गेली आम्हाला काय माहित.
तुम्हाला कोण सांगितलं कोण सांगितलं गाडी गाडी कोण सांगितलं घ्यायला तुम्हाला?
अयो
माझ्या गाडीची काष्टा करायला तुम्ही काय माझ्या बायकोच बाहेर आहेत का?
सदा भाऊ चला. सदा भाऊ
अहो चला कुठे डेपुटी कुठे जात? अहो चट आणायला कुठून आणि ते माय ए गाडी सोय लावायची माझी
ए गाडी घेऊन
कुठून आणायची?
बॉम्बलेत नका येऊ माय माग, मी जाईन सरळ पोलीस स्टेशनला सांगून ठेवतो.
आणायची आणाय
तिथं लावली होती आम्ही तुमच्या रानात, आम्हाला माहितीये का?
तुम्ही कशाला चावी ठेवली गाडीला मग?
आमच्या रान अय माया गाडीला मी चावी ठेवीन नाही तर चाक उलटे करून ठेवीन.
ए
तुम्हाला कोण निमंत्रण दिलं तर माझ्या गाडी पैसे यायचे
आम्ही नाही पाहिली गाडी, आम्ही नाही पाहिली गाडी, आम्हाला काय
श्याम्यानी श्याम्यानी
नाही?
माहित कोण नाही.
हाय डेपुटी यांनी गाडी नाही बघितली, लगेच फोन लावतो पोलीस स्टेशनला.
हो नको.
पुढे काय चेष्टा करते गाडी आणते चला. ए आण रे गाडी
तर तू बघितली नाही म्हणतो का रे गाडी बघितली नाही?
अयो अयो
पटक्याशी गाडी घेऊन.
अय बाकी इकडे बोंबलत कोणी चालले आमच्या बरोबर. गाडी बघा माझी आधी तुम्हाला सांगितलंय त्या सतरा वेळा.
बघ बघ बघतो ना आता लगेच कसं काय सापड, कुठं जिथे ठेवली ती आता नाही सापडली, मग काय करू आता?
अरे द्या ना गाडी बघून. हे बघा चेष्टा करू नका, आम्ही आता पारावर थांबतो बरं का. तिथे गाडी ठेवली असेल तिथून गाडी पटकन घेऊन या.
अ मला नाही माहित तुमची गाडी आणि फेडी काय असेल ते गोडी नाही तिकडे बघा, नाही तर काही करा.
असं का? मग ते यायला आहे ना याच्यावर ह्योच मुख्य आरोपी एकटाच, तो नाव सुटलं, लोक बघू गाडी आणि चला डेपुटी.
हो म्हणजे
अय कमून त्याला सदा भाऊ काटून देतो.
गाडी त्यांची ते बघते ना मग.
अरे तुम्ही तुम्ही चेष्टा केली गाडी त्यांचे आडवा कोण बोलत होतो, आडवा कोण कुठं होतो? सदा भाऊ तुम्ही तुम्ही काय
या काळ्याला आहे ना एकदा जाऊ द्या सोनकिडा राईस खायला. हे आहे ना गावातलं आहे ना गावातले वाघ आहेत ना तिथं मांजर होते बारीक.
उगाच सशेमेरा लावून नका घेऊ पोलिसांच्या मागं. पटक्याच गाडी बघा, आम्ही पारावर थांबलेलो बरं का.
बघा तुझं नाही का मग गाडी तू नेतून परत म्हणतो
हा पंधरा वीस मिनिटात तिथे पारावर या, तिथं लय वेळा थांबू नका, पटकन या.
हा
अहो मी तुमच्या आख्या गावात बघितली राव.
कान तू गाडी
सदा भाऊ चला. अरे आणा लवकर. नका तुम्ही लय गरम होऊ
अरे काय दात खातोय म्हातार
गप गरम होऊ नका म्हणजे गाडी गेली माही चोरीला.
तुला म्हणलं होतं मी ऐकत नाही तू, चेष्टा करू नको म्हणून.
काय?
सदा ती सदा लय डेंजर आहे.
हा करायच्या टायमाला रे मला कर कर लाल गाजरिया
आता चल गाडी बघू लाग.
ती काय बाजारातली गाडी आहे काय शंभर दोनशे रुपयाची? अहो हलक्यातला हलका मॉडेल ती साठ हजारला जात आहे डेपुटी. सहा महिने नाही झाले गाडी आणलेली.
हो सदा भाऊ मस्त भारी गाडी आहे तुमची. बघा आले पोरं. ए कुठे रे गाडी?
लय सापडले आम्ही, गाडीच नाही भेटली. श्याम्या सांग.
गाडी नाही भेटली म्हणून
हा रुपये ठोकळा आहे, कस काय सापडन दिसायच नाही, मातीत बुजला असेल.
येड्यावानी करू नका, तो पोलिसाला फोन लावतो सदा भाऊ आता.
डेपुटी अहो लय पाहिलं आम्ही, कुठंच नाही गाडी.
तुम्हाला कोण सांगत तरी चेष्टा करायचं आणि तुम्हाला काय काय भेटतं चेष्टा करून?
मी
यो श्याम्याची सकाळी गप बस माझा
मी याला म्हणलो गप्प बस, मी तुला म्हणलो होतो सदा भाऊची गाडी तू चेष्टा करू नको म्हणून, तू ऐकलं नाहीस माझं.
गप. श्याम्या सगळे तुझ्याच आयडिया असतात गोरट्याल्या.
हा हे आहे ना, ही हे गोऱ्या थोबाडावर जाऊ नका.
हे मात्र हा हे हे ना ह्यो ह्यो करतो.
याच आहे ना, ह्यो दिसतोय गोरा पण आतून पुरा काळा आहे.
त्या झाल्या तू बी आता त्या चेष्टात सामील होता, त्याच्यामुळे आता दोघांनी सोय लावा. नाही तर आता सदा भाऊ फोन करत होते पोलीस स्टेशनला, ते म्हणले दोन संशयित सापडले, माझी बी गाडी गेली आणि मागच्या तुमच्या गाड्या बी सापडत्या.
नाही मी परत लावितो फोन, लावायला भ्यावे काय मला, गवळी दादांना फोन लावितो, रेल्वे पोलीस स्टेशन
हो नाका ना सदा भाऊ.
फोन नका लावू, आपल्या गावातले लोक इथं थांबादारची तुम्ही ते करते काहीतरी सोय, करते काहीतरी सोय.
कंप्लीट करीतो. यांना मग समजेन रेल्वेची केस कशी असती. जा सोलापूरला आणि जा सांगलीला.
अरे दादा श्याम्या चाष्टा नको करू, असली तर गाडी दे. तुला सांग का इकडे पोलीस लोक काय करतात माहिती का, हे तर गुन्हा घेतीनच पण परत चार पाच गाड्या तुमच्या नावावर लावतील. भय बाजूला काय लय सांगत नाही तो सांगत तुला, तुला सांगून उपयोग नाही, साऱ्या गावात करशील.
नाही नाही,
तू आहे ना तू शान आहे त्याच्यापेक्षा, त्याच्यामुळं ठेवली असली कुठं तर आणून दे, उग हे करू नका नंतर. हा
सदा भाऊ ऐका ना, खरंच चुकले आमचं, पण
हा
अरे चुक चुकलं म्हणजे काय, तू इरजान सांडवलं काय माझ्या घरी नेत असताना दुसरी कोण घेऊन जायचंय वाटीभर, पैशाचं काम आहे, गाडी आहे ती, चुकलं म्हणजे.
माझ्या गाडीची चेष्टा करायची, सदा भाऊच्या गाडीची कशाला चेष्टा केली तुम्ही?
मी म्हणलो होतो याला, हिने ऐकलं नाही ना.
हा
गपच सदा भाऊ, श्याम्या कुणच भरून घ्या, मी नाही देणार भरून, माझ्याकडे पैसे नाही.
तुम्ही दोघं बी आहे, दोघांचे नाव पोलीस स्टेशनला देतो असतो मी. आणि ही चोरांची टोळी अट्टल, आणखीन पाच पंचवीस गाड्यांच्या केसेस यांच्या नावावर टाका.
घ्या
आहे थोड्या थोड्या प्रॉपर्ट्यांना गावठाणातली जागा सुद्धा यांना विकायला लावू आपण.
हा घ्या आता. हा तुला दाढीला सगळे पैसे भेटायचे नाही गावातली जर जागा गेली तर. आता एक काम करा तुम्ही, गाडी जोपर्यंत सापडत नाही ना तोपर्यंत एक पन्नास एक हजाराचा आहे सदा भाऊ ठेवा, गाडी सापडल्यावर घेऊन.
काय पन्नास हजार?
हा मग मग
हॅलो, हा साहेब नमस्कार. हा अहो वतनदार बोलतोय. हा सदाभाऊ, सदाभाऊ ती काय आलंय, गाडी आहे ना, गाडी चोरली गेली माझी. दोन संशय इथे, एक आहे ना बोऱ्या म्हणून आहे, पण त्याचं नाव रेकॉर्डला शामराव आहे, आणि दुसरा आहे ना हाय रंगाने काळा आहे, दाढी बिडी आहे, जालिंदर नाव आहे. नाव भारी त्यांचे, शामराव जालिंदर. मी पूर्ण नाव सांगतो, त्यांचे आधार कार्डच जमा करीतो साहेब तुमच्याकडे. हा नाही बघतो आजच्या दिवस बघतो, काही झालं तर, नाही तर उद्या तुमच्याकडे मी अधिकृत ये बघतो काय. अ गवळी साहेब हा नाव लिहून घ्या, जालिंदर घाट विसावे आणि शामराव केदार, दोघांचे बी जपत्याच. हा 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 चालेल, ठेवू का?
कशाला फोन लावायचा सदा भाऊ,
काय करायचे फोन करायची पोलिसाला?
हा
गावातले लोक आहेत बघ त्यांना. आता आहे ना उद्या सकाळच्या पारी दादा हो जर गाडी नाही भेटली ना, आणि ते गवळी साहेब आलेला लय डेंजर रे, असा कुत्र्यावानी रेट येतोय तुमचे ना, तुमचे कमर सुजून आहे ना असे उशावानी करीन.
नको नको, त्या दिवशी लय मारलं होतं त्या गवळी साहेबांनी, मला सुचलं होतं सगळं.
आ, स्टेशनला असते ते.
मग जर चाष्टा केली असली ना तर पटकन आणून द्या जा.
अहो नाही, खरंच नाही ना, तिथं गाडी जी ठेवली होती तिथं काय
आता चेष्टा केली ना, हा आता त्याची भरपाई करायची.
हे बाबा काही काम कर, गाडी सापडू सर काय देतो ऐक त्यांचा ऐवज ठेव.
काय
पैसे द्या. ऐवज काय यांचं काय ऐवज ठेवते यांच्या टोप्यान पायजामे घेता का?
हा पैसेच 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 ठेवा सदा भाऊ, द्या भाऊ पन्नास पन्नास आपले पंचवीस पंचवीस हजार रुपये द्या.
हा
आता आमच्याकडे कुठं पैसे आहेत का खिशात फाटके, आम्ही कुठून तरी पाहावं लागेल आता.
काय बा खिशात फाटके आहेत ना, तर मग हे विचार आधी यायला पाहिजे होता. पंचवीस लाखाच्या एक लाख पंचवीस लाखाची गाडी चोरताना तुम्हाला लपिताना तुम्हाला हे नाही लाज नाही वाटली काय चेष्टा करताना?
डेपुटी तुम्ही मला उसने पैसे द्या पंचवीस हजार रुपये, मी लगेच देऊन टाकतो.
नाही मग मला द्या, मला द्या डेपुटी तुम्ही.
गप्प पैसे आम्ही मला देतात ना ते पंचवीस हजार.
तुला किती तुला किती पाहिजेत? धर चल पंचवीस नाही पन्नास देतो.
हा द्या.
होय बाजूला डेप्युटी मला पैसे द्या, मी दारातच घेऊन येतोय आणि तू जत्राला मला पैसे मागवतो.
हा
पंचवीस हजार रुपये किती असतील का माया? आणि तुला कशामुळे देऊ पंचवीस हजार रुपये मी?
मी पाहतो कोणाकडे तरी भागे.
गाडी चोरी गेली म्हणून.
जा कोणा कोणतरी गावातून घेऊन ये. पण तो गेला बघायला. लय पक्की येत रे हे.
पंचवीस. हा
आता बरी माया मागे झंझट लावली भाऊ, नसतो आलो तो तुमचं सगळं बरं आला असतं.
अहो डेपुटी, मी म्हणलो त्यांना चेष्टा करा, तुम्ही लाडून ठेवलेले आहेत. तुम्हाला त्यांना वाटत तुम्हाला वाटत हे दोघ जण दोनशे मतं फिरवते, दारूला दीडशे दी, चाकण्याला पन्नास दी, जे लाडून ठेवलेले आहेत.
आबा बसले होले निवांत.
हा हा एकदम निवांत बसलो. जेवण वगैरे झालं सगळं, मग बसलो.
हा ऐका ना आबा, मला तुम्हाला एक सांगायचं होतं.
काय जेवला का तू?
मी जेवलोय.
हा
ते आपले सदा भाऊ नाहीत का, श्यामे आणि मी ना त्यांची चाष्टा करायला गेलो.
हा हम्म.
त्यांची चाष्टा केली पण ती गाडी लपवली होती आम्ही नाही का, ती गाडीच गेली चोरीला.
म्हणजे गाडी लपवण्याची चेष्टा केली तुम्ही?
हा ती गेली चोरीला, कोणतरी चोरी झाली. आणि सदा भाऊ श्या आपले डेप्युटी नाहीत का, ते म्हणले आम्हाला बाकीचं माहित नाही, आमची गाडी भरून दिली पाहिजे तर तुम्ही दिली पाहिजे म्हणजे दिलीच पाहिजे भरून.
हा मग बरोबर आहे त्यांचं.
मग मी तुमच्याकडे याच्यासाठी आलतो, मला उसने वीस हजार रुपये द्या ना.
हा हे काय काय आमचं रे तुझं, उसने द्या आणि उसने द्या, त्यो बी तुला काय श्याम्याचा गुण लागला काय?
अहो सदा भाऊ म्हणले जर तुम्ही माझी गाडी भरून नाही दिली तुम्हाला ना पोलीस ठाण्यात नेऊन निबर निपसायला लावी तू.
हम्म त्यो लावीन भाऊ, ते साधा भाऊ आहे, एक ध्यानात घे. पैसे साधा भाऊला द्यायचे ना, मी त्यालाच देईन.
हा द्या ना मग.
चल चल, साधा भाऊंलाच देतो मी.
हा चालतंय.
सदा भाऊ मला येऊ द्या जेवून.
हा जेवून येऊ दे डेपुटी, माई भूक गेली आणि तुम्हाला भूक लागली.
तुमची ये ना गाडी तोपर्यंत आण त्यांना पोरं गाडी.
अहो माया पोटात नुसती उल घालू होती, ही बघा नख तुटलं, त्याच्याकडे बघून गाडी ध्यान झालं, चिक मारताना तुटलं होतं आणि तुम्हाला भुका लागल्या. सकाळी सकाळी खाल्लं ना तुम्ही दोन दोन प्लेटा खाता ना गावरान तूप टाकून.
बाबा मला फुटून आबो द्या आले, मी तुमच्या बरोबर आलो नसतो आलो ना मी आपला घरी झोपला असतो तर बरं झालं असतं. लई टिटीट टिटीट वाजून मला बाहेर बोलून घेतलं आणि चल रानात चल रानात.
अहो ती गाडी काय शेजारच्या गावातल्या लोकांनी चोरली का? तुमचे दावे उजव्यांनी चोरली ना, त्यांना डोक्यावर तुम्ही घेतलंय. एकदा पाय खाली दाबा, दुसऱ्याच्या आहे ना गाडीकडे बघायच नाहीत.
अरे ते काय माझ्या भावकीतले आहेत का काय घरचे ते तुम्ही सदा भाऊ मला काय मला काय हे करता जाऊ रे?
अहो भावकीलाही चांगली तुमची, तुमच्या भावकीच काय गाडी, भावकीलाही चांगली आहे.
हा
तुम्ही न ते दोघांनी सगळं गाव आहे ना नासवले. भावकीला काय घेऊ मधी, भावकीला सोनेवणी
दर बारीला त्या दोघांनी काय केलं का मायापाशी कसं काय येतो तुम्ही? मी सांगतो काय का मी गुरु आहे त्यांचा.
नाही ना. गावा गावान्यांची भावकी बाकीचे गावाने मला माहित नाही का, माझं त्यांचं लय चांगलं आहे. तुम्ही आहे ना, तुम्हीच ना असा डाव घालितात का त्यांना तुम्ही सांगितलंय मी येतो डेपू सदाभाऊला घेऊन आणि गाडी लंपास करा.
बापरे, याला म्हणते याला म्हणते याला म्हणते आमच्या बरोबर चला उपकारी, कारण परत उपकार मागून आता काय बोलावं. आता लोक प्रेक्षकासमोर मला बोलताय ना,
बघा पोलिसाचा फोन येतोय, कटकरी हा कटकरीता नाही बोलत, मला राहत नाही.
नका काही बोलू, थांबा येऊ राहिले ते, कट करा.
मग
अर्धा तास झालाय, जाऊ दे राव, मला काय लागायचं, मला जेवून येऊ दे दोन तुकडे खाऊन.
मग लावू का फोन?
अहो मंडळी जर जेवायला नाही गेलं टाइमवर लय कवळं ते राव.
अहो तुमची मंडळी खवळण, माई मंडळी लाकूड घेऊन राहीन, गाडी कुठे म्हणेन बघा.
बरं तुला त्याच्या बरोबर तो यांच्या बरोबर राहायचे बारी लय गावात हिंडतो डेपुटी.
हा
आईला अण्णा दिसणार राव कुठं कुठं पाहावं आता. सदा भाऊनी जर पोलीस कंप्लीट केली ना तर ते पोलीस लय हानीन भाऊ. मला वाटतंय ना डेपुटीलाच म्हणावं मग एखादा वावर घ्या भाऊ तुम्ही, तर ते पैसे द्या तात्पुरते गाण. माहिती का
तुम्ही काढा नका, मला जाऊ द्या ना, दोन मिनिटात येते ना ती. मला जेवण या दोन घास खाऊन येऊ देऊ मला.
डेपुटी डेपुटी अजिबात माझी गाडी होत हलायचं नाही, आणि तुम्ही जर हल्ले तर या घटनेत तुम्ही सह आरोपी होत असतात.
आला का भाऊ? डबा तरी घेऊन यायचा, येत जाऊन दे रे आम्हाला. पुढे आणले पैसे? पैसे आणले का?
पैसे नाही ना भेटले.
मग तोंड घेऊन काय गेलता? कुठे गेलता? गावात मिरवायला गेलता काय?
एक काम करा ना डेपुटी, तुम्हीच द्या ना मला उसने पैसे.
काय
मी तुम्हाला गाडी सापडूच तर प्रश्न आहे ना, गाडी सापडल ना.
गाडी सापडूस तर पन्नास, आणि जर गाडी सापडली नाही तर शोरूमची किंमत वसूल होत असती, नाहीतर पोलीस स्टेशनला केस जात असती.
तो जर दाढी अजून थोडी मोठी असती, अशी धरली असती उपटी असती आणि तो दोन टोले टाकले असते.
ये ये
मला उसते त्या पैसे म्हणजे.
एक काम करा, ये ना मग अंगठी घाण टाका तुमच्याकडे, पण त्यांना पैसे द्या.
अय डाक
जरा
ही सोन्याची आहे अंगठी,
ती घासून घ्या ती ती हा डेपुटीकडेच राहू दे, मला तुझ्यावर भरोसा नाही.
घाण नाही ठेवीत, तुला मदत करतोय मी, घाण ठेवणारा सावकार नाहीये बरं का. फक्त माझे पैसे परत यावा म्हणून तुझी अंगठी ठेवतोय. खरी आहे का नाही तर मला आहे ना या अंगठी करता बरं सोनार गाठावा लागलेला. खरी का कोटी कुठे गेली हरायची? किती पाहिजेत भाऊ? किती देऊ?
काय त्याचे द्या त्यांना.
बरं मी पंचवीस देतो. आणि जायला कुठे
तू गेलाय ना कुठेतरी पाहायला, ते आला.
कुठे गेला पाहायला? आला आला.
आबा देऊन टाका पंचवीस हजार रुपये त्यांना लगेच आता.
हा
पंचवीस
हा
माझ्याकडे कुठं पैसे?
आता तर ते म्हणले तुम्ही मी पंचवीस हजार रुपये देतो, चल सदा भाऊला.
अरे पण तुला देऊ कस काय? तुझ्याकडे आहे काय घ्यायला म्हणून याला पैसे देऊ मी?
अहो बायको गेलेली परत येईना, पैसे त्याचे तुमच्याकडे आलेले परत येत असले तर देऊन टाका आणि माझा गळा मोकळा करा.
हा अहो त्या श्यामेची सवय लागली, ह्यो बी माझ्या बोखंडी बसायला लागला, द्या पैसे द्या पैसे. काय झालं की यांना दोघांना पैसे कुठून देऊ मी आता? यांनी सांभाळावं मला का मी सांभाळावं यांना?
त्यांनी तुम्हाला सांभाळायला पाहिजे, पण तुम्हाला ते इकून येते ना बा, यांच्या नादी लागू नका.
मग अरे नाही रे बाबा, मी काय पैसे देत नसतो.
नाही नाही हे
हो द्या ना त्यांना, द्या ना पैसे आबा. आता तुम्ही मग नाही म्हणले का मला जण म्हणून.
मी तर सुटलो भाऊ याच्यात.
लागला लागला बोर सारखं लागला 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 बोर ये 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 करून नालाय काय चोर तरी कळाला नाही तुला? लाव रे तू फोन, लाव लाव तुम्ही फोन.
डेपुटी एवढा लागत होता, यो यो लाल हात आम्ही बघितलं माझ्याकडे नको हात करू परत.
सोंग घेतात बरं काय
मी मी दिले भाऊ माझे पैसे, मी मिटलं मग तुपलं तू बघ आता.
हा मिटलं कस काय मिटन?
त्याने पंचवीस हजार
यांनी कस काय दिले पैसे?
द्या ना हे
यांनी कस काय दिले पैसे?
पंचवीस हजार रुपये ना डेपुटी देते.
पंचवीस हजार मी देतोय, माझ्याकडे गाठ गाठ ठेवली. हा
घाण ठेवली का?
हा हा.
तुम्ही द्या त्याचे पैसे.
कस काय देऊ मी पैसे सांगा?
अय, अहो देता का नाही आबा का फोन लावू?
याच्याकडे काय?
तुमच्या झकझकीत आहे ना माई गाडी आणखीन लांब लांब गेली असेल.
हे बघ सदा, कोण बिन काही लावू नको, गाडी भोसरात ठेवलेली
<laughs> सदा
हा
कोणी ठेवली?
भाऊची गाडी आहे.
कोणी ठेवली?
मीच ठेवली, मीच ठेवली.
सदा भाऊ
हा
आता हे साऱ्या दुनियेची चेष्टा करते हा, आणि हे सगळे चेष्टा करते. माझी बी गाडी लपून ठेवली होती म्हणून मी ठेवून दिली गाडी लपून.
काय आबा, अख्खं राजकारण घडलं. या माणसाने दोन तासापासून मला इथं बसून ठेवलं बेगर तुकड्याचं, आणि तुम्ही खुशाल रमत गमत आले. आम्हाला फोन करून तरी सांगायचं ना.
अहो दोन प्लेटा रवा कुठे गेला?
सदा
हा
हा, आणि एक ध्यानात घ्या, चेष्टा
भाऊ ऐका, एक गोष्ट ध्यानात ठेवा, आता तुमची गाडी ना आबाकून घ्या, नाही तर तुम्ही तुमचं तिकडे जा करा, मला नका थांबायचं.
जाऊ द्या जाऊ द्या, याला याला बरं झालं अद्दल घडली. पण तुम्ही ना आमचे बी इंडिकेटर लावले ते म्हणलं बाबा आता पोलीस स्टेशनला जावं लागतं काय, आणि हे तर काय ऐका ना.
पण आबा पटत का तुम्हाला ह्या वयात तुम्ही खुशाल चेष्टा केली? हा
का तुम्ही लोकांची चेष्टा कराल का?
नाही नाही, तुम्ही चेष्टा करा, आबानी केलेली पटत नाही.
हा,
आबाची गाडी माग
माझी गाडी नेली होती
दिली ना, दिली ना
नेली होती.
आणि
तुम्हाला. आता यांची बी आम्ही तिथे गेलतो पाहायला नव्हती म्हणून एवढा राडा झाला डेपुटी, यांना कळायला पाहिजे राव.
अरे लोकांना रडकुंडी लावायला बरं वाटतं, आणि आता स्वतःवर आल्यावर होय सदा
तुला एक मोला सल्ला देऊ का? चाष्टा करूच नाही बाबा, चाष्टाला का अवघड, एखाद्या बरं लय अवघड. आता जर ही परळी आबांनी नसते नेली, दुसऱ्यांना नेल्याची कशी परळी होती दीड लाखाला, पोलीस स्टेशनला चौबी गेली असती, मारले बी असते आणि गावात बदनामी झाली असती पाहुण्या रावळ्यापर्यंत. गावातल्या पाहुण्या रावळ्या तू जायचं म्हणलं गाडीला लपून ठेवल्या असत्या.
नाही याला आहे ना एकदा सोनकिडा राईस खायला पाठवायलाच पाहिजे होतं.
नाही नाही करायचेच करायचं.
ही आहे ना ऑटोमॅटिक एकदम प्लेन होऊन जात, आतमधून बाहेर आला ना एकदम अनिल कपूर होऊन येतो.
सदा भाऊ चुकलं राव, माफ करा. इथून पुढे कानाला खडा लावतो, पण गावात तुमचीच काय कोणाची चेष्टा करणार नाही भाऊ.
हा ना हा
एवढी द्या ना.
बघितलं का?
हा श्याम्या आहे त्यो, त्याचं लक्ष मध्ये पक्क.
बघितलं कसे पक्के तर धरा अंगठी घालून घालून देतो बरं का अंगठी, नाही तर आमच्यावर आळी यायची.
हा नीट घाल, परत हरवायची म्हणायचा दिली नाही.
अंगठी घेतली म्हणून. चल निघा निघा निघा
मागे बी अंगठीचं असंच केलं त्यांनी.
निघा निघा.
लय पक्का आहे बघा ना,
बघा.
ढेरी तिडी फुट फुट आली तुमची, लय
हा
लय पक्का आहे लगेच असा.
पक्के येत आबा. तुम्ही बरोबर चाष्टा केली, पण अवघड झालं गड्या. इथून पुढे येत ना आता कोणाचं हे करणार नाहीत ते.
पण माझा बी जीव आहे ना भांड्यात पडला, बिगर जेवल्याचं पोट भरल्यासारखं वाटलं. अहो मंडळीने आत येऊनच तरी दिलं.
चला पाटील, तुमच्या संघ आता परत नाही, जाऊ द्या आम्हाला, उप उपाशी मारलं.
जा जा जा, वहिनीला सांगा अजून चांगलं गरम करून खाऊ घालायला.
हा.